मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे की गेल्या काही दिवसांपासनं काही भागांमध्ये भाग सोडता जर विचार करतो तर काही भागांमध्ये चांगला पाऊस झालेला आहे आणि काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस सुरूच आहे आणि अजूनही 2-3 दिवस हे क्लायमेट सांगितलेलं आहे. परंतु आपल्या नियोजनानुसार आपण जे सांगितलेलं होतं की भारीची जर जमीन असेल तर 1 तारखेपासूनच बागा ह्या तानांवरती सोडून द्यायच्या आणि तापाळ मध्यम जमीन जर असेल तर 5 ते 10 तारखेपासून बागा ह्या तानांवरती सोडून द्यायच्या आहे. परंतु आज जर काही भागांमध्ये विचार केला तर पावसाला काही प्रमाणात पाऊस चांगला झालेला आहे तर काही प्रमाणात पाऊस कमी आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला मृग बहाराचं जर नियोजन करायचं असेल तर अशा कंडिशनमध्ये आता जर तुम्ही बाग आंबिया असो किंवा मृग असो दोन्हीही बागा तानांवरती सोडून द्यायला पाहिजे. भारीची जमीन असेल त्या शेतकऱ्यांनी सुद्धा सोडून द्यायला पाहिजे आणि हलकी मध्यम तापाड जमीन असेल तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा बाग तानांवरती सोडून द्यायला पाहिजे. कारण की आज जर आपण बाग तानांवरती सोडू तर आपण समोर मृगाचंही नियोजन करू आणि सगळ्यात महत्त्वाचं आंबिया तुमचा उन्हाळ्याच्या पाण्यावर तुमचा आंबिया पावसाळ्यामध्ये डिपेंड आहे, उन्हाळ्यावर तुमचा पावसाळा डिपेंड आहे. जो क्रॅकिंग येते आपण त्याला जो फडकी म्हणतो की अति पाण्यामुळं उन्हाळ्याच्या आतमधली फोड टाईट होऊन जाते आणि वरची कवरिंग टेम्परेचरमुळं जाग्यावरच राहते. ज्यावेळेस जूनमध्ये पाऊस पडते, झाड न्यूट्रिशन अपटेक सुरू करते, त्यावेळेस वरच्या कवरिंगचं खाल आतमधल्या फोडीचं अंतर सेम नसते, म्हणून तिथं संतर तुमचं फडकी मारते, हे तिथं कॅल्शियम बोरांचे रिझल्ट मिळत नाही. म्हणून अशा ठिकाणी तिथं जर तुम्ही मे मध्ये झाडाला ताण देता, झाडाचं संतर नरम आल्यासारखं होते, आतमधली खोड आणि वरच्या कवरिंगचं अंतर सेम राहते, संतर तुमचं फडकी मारणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचं त्यामागचं कारण आहे. कारण की मी तुम्हाला सांगतो की ताण व्यवस्थापन हे सर्वात महत्त्वाचं आहे संत्र्यामध्ये. आणि मृग उत्पादक शेतकऱ्यांना सांगायचं आहे की सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटत आहे की झाड ताण घेईल किंवा नाही घेईल, परंतु मी तुम्हाला सांगतो की झाड व्यवस्थित ताण घेते. आता जरी पाणी बंद झालं तरी झाड चांगल्या प्रमाणात ताण घेतील, फक्त त्यावरती पॅट्रा उट्राझोल झालं यासारखे मॉलिक्यूल न मारता लिहोसिन झालं यासारखे मॉलिक्यूल घेऊ नका. कारण की पॅट्रा उट्राझोल जर तुम्ही झाडांवरती फवारणी केली तर झाडाला 21 दिवस कुठल्याच प्रकारचं प्रोसेस क्रिया करू देत नाही, झाडाचं न्यूट्रिशन पूर्णतः स्टॉप ठेवते आणि जी झाडाच्या पानाची जे गुंडाळणी होते पूर्णतः पानगळ तिथं आपल्याला दिसून येते. कमीत कमी 60 ते 70% जिकांमुळं आपण ज्याला पॅट्रा उट्राझोल म्हणू त्या घटकांमुळं पानगळ होते. मी तुम्हाला सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये मग बरेचसे शेतकरी काही लिक्विड फर्टिलायझर ग्रेड मारतात, काही शेतकरी 0-52-34 मारतात. मी तुम्हाला सांगतो कुठलंच फर्टिलायझर झाडांमध्ये इतक्या दिवस स्टोअर राहत नाही. आज जर आपण 52-34 वगैरे मारलं, तिथून 15 दिवसांना पाऊस येईल, तिथून 15 दिवसांना झाड प्रोसेसमध्ये लागेल. आपल्याला खरी फॉस्फरसची गरज कधी असते? ज्यावेळेस झाड कुबीर काढते त्यावेळेस खरी फॉस्फरसची गरज असते. आपल्या जमिनीत फॉस्फरस पोटॅश भरपूर झाड अपटेक नाही करत. तो एक सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला प्रॉब्लेम जात आहे फुटीला. आणि मी तुम्हाला सांगतो, यावर्षी 75% बागा ह्या मृगावर शेतकऱ्यांनी टाकलेल्या, 25% फक्त आंबी आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो की तिथं योग्य ते व्यवस्थापन होणं खूप गरजेचं आहे. म्हणून अशा सिच्युएशनमध्ये, अशा कंडिशनमध्ये मी दरवर्षी सुद्धा सांगत आलो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आलो, आज सुद्धा तेच सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये, अशा कंडिशनमध्ये तुम्ही ACS phosphorus म्हणजे बोटॅनिकल टेक्नॉलॉजी आधारित असलेलं फॉस्फरस तिथं जर फवारणी करता, बोटॅनिकल टेक्नॉलॉजी आधारित असलेलं मॉलिक्यूल, जसं नॅनो मॉलिक्यूल आपण मारतो की झाडांमध्ये पूर्णतः स्टोअर राहते, झाडाला जसं जसं लागते त्या त्या पद्धतीनं झाड घेते, तसंच हे फॉस्फरस झाडांमध्ये तब्बल 90 दिवस वर्क करते. झाडाच्या पानाची पूर्णतः गुंडाळणी करते आणि झाडाच्या पानाला पूर्णतः नरम ठेवते. झाडाचं पान जर कडक आलं, पहिलंही पाणी दिल्यावर झाडाचं पान हे टपकते, 52-34 पानाला रफ बांधते आणि पानाची पूर्णतः गुंडाळणी करते. परंतु लिक्विड बोटॅनिकल टेक्नॉलॉजीचं जे फॉस्फरस आहे, टेक्नॉलॉजी आधारित असलेलं फॉस्फरस, हे झाडाच्या पानाची गुंडाळणी हलक्या पद्धतीनं करते आणि झाडाच्या पानाची हलक्या पद्धतीनं गुंडाळणी केल्यावर पानाला नरम ठेवते, जेणेकरून तुमची तिथं पानगळ 1% तुम्हाला दिसणार नाही. आंबिया जर असेल बागेवर तुम्ही बिनधास्त मारू शकता. परंतु मी तुम्हाला सांगतो की या नावावर मी बऱ्याचशा गोष्टी रिकमेंड करतो, सांगतो, परंतु या नावावर बरेचसे कंपनीवाले, बरेचसे एम्प्लॉय रिकमेंड करतात की हेच फॉस्फरस ते. मी तुम्हाला सांगतो, कुठलीही गोष्ट मेन्शन असल्याशिवाय घेऊ नका. कमीत कमी 70च्या वर तर त्यामध्ये फॉस्फरस असला पाहिजे, त्यामध्ये नायट्रोजन असला पाहिजे, अमिनो असला पाहिजे, कार्बन असला पाहिजे, म्हणजे CN रेशोही बॅलन्स राहील आणि झाडांमध्ये फॉस्फरसही स्टोअर राहील. म्हणून मी तुम्हाला सांगतो, त्याच्या अंदरचं फॉस्फरस घेऊच नका. हे फॉस्फरस त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं वर्क आणि बोटॅनिकल टेक्नॉलॉजी आधारित असलेलं फॉस्फरस चांगल्या पद्धतीनं त्या झाडांमध्ये वर्क करू शकते आणि त्याचे रिझल्टही आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपण घेतलेले आहे. परंतु मी तुम्हाला एक दुसरा महत्त्वाचा विषय सांगतो की हे मारल्यानंतर बाग फुटेल. आज तुम्ही पॅट्राबुट्राझोल मारता, मारल्यानंतर बाग निघेलच, हे मी तुम्हाला सांगतो की ही अंधश्रद्धा आहे, कारण की कुठल्याच प्रोडक्टनं बाग निघत नाही. फक्त प्रयत्न करणं आपलं काम आहे. तिथं पॅट्राबुट्राझोल न मारता पॅट्राबुट्राझोलनं झाड सलाटते, तिथं सलाटणीचं प्रमाण न होता आपण तिथं जर हे फॉस्फरस मारलं, वर्कही चांगलं होईल, रिझल्टही चांगले आणि ड्युरेशनही आपल्याला खूप लॉंग मिळेल. म्हणून अशा पद्धतीनं तिथं ते सिच्युएशन तुम्ही काम करू शकता. राहिला कल्टिवेशनचा विषय, तर मी तुम्हाला सांगतो, भारीची जर जमीन असेल तर शेतकऱ्यांनी आता कल्टिवेशन करायचं नाही. मध्यम हलकी तापाट जर जमीन असेल तर तुम्ही कल्टिवेशन करू शकता, जिथं पाणी पुरेपूर निचरा होऊ शकते. पर भारीची जर जमीन असेल तर पाणी निचरा होणार. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही भारीची जमीन असेल आता कल्टिवेशन जर कराल, आता आपलं पाणी बंद आहे, पण ज्यावेळेस आपण बागेमध्ये वरचा पाऊस येईल, जमीन पाणी धरून ठेवेल. परंतु याआधी जर तुम्ही कल्टिवेशन केलं असतं आणि एक खालचं पाणी दिलं असतं तर जमीन पूर्णतः रिपीट झाली असती, जमीन पाणी पिली नसती. म्हणून आता जर तुम्ही कल्टिवेशन करून जमीनला तसंच पडलं राहू द्या तर जमीन पाणी धरून ठेवेल. भारीच्या जमीनमध्ये कल्टिवेशन बिलकुल करू नका. हलकी मध्यम जर जमीन असेल तुम्ही बिनधास्त कल्टिवेशन करू शकता. आणि काही अडचण आली तर मी माझा नंबर देतो. काही कारणास्तव काही शेतकऱ्यांचा मी फोन नाही उचलू शकलो, कारण की मीही काहीतरी कामास्तव नाही उचलू शकलो, त्याबद्दल मी क्षमा मागतो. परंतु मी तुम्हाला माझा नंबर देतो. माझा नंबर आहे 9588462272. धन्यवाद.